Welcome to the new vlog friends, good morning. सकाळची वेळ आहे, पूजा निघाली ऑफिसला. हव्यास थोडीशी खेळण्यात बिझी आहे म्हणून ती मम्मा जाताना बाय बाय करायला नाही आली. खेळते ती थोडंफार. Bye bye bye. तर आपण रेडी झालोय फ्रेंड्स मम्मीकडे निघायला. तर त्याच्या अगोदरच भाव्याला मी जेवण भरवून घेतोय. माझं पण जेवण झालं मगाशी. एवढंच की तुम्हाला दिसतंय भाव्याच्या अपर लिप्सवरती मधोमध तिने ते व्हेरी गुड, तिने ते वरती थोडंसं नकानी स्वतःच काढण्याचा प्रयत्न केला, जी डेड स्किन असते ती. त्यामुळे तिला थोडंसं मगाशी जेवणाच्या स्टार्टिंगला I think irritation feel झालं असेल. दुखतंय बेटा अजून तुला? भाव्या आहे, भाव्या पाणी पितीये. तू जेवली का?
खाल्लं की नाही?
जेवली, आत्ताच जेवली. जस्ट जेवली का?
कधीच बोलली ना मी जेवली करून.
ओके.
लाईट गेली का?
लाईट गेली होती, आता आली मगाशी परत.
किती वेळ गेली होती?
10-15 मिनिटं गेली होती.
आमच्या ऑफिसची पण गेली होती. चालत आहे.
मग तुझं सिस्टम
चालू आहे.
अरे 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 अरे, बरं मी काय म्हणतो, तू चावी नाही घेऊन गेली ना?
कशी तू माझी चावी घेतली होतीस ना?
हा, मग आता मी मम्मीकडे निघालोय, मग तुला चावी द्यायला. Thank you दादा, thank you thank you. ते पूजाच्या ऑफिसमधून होते, तर आपण चावी त्यांच्याकडे दिली आहे, कारण की पूजा चावी घेऊन नाही गेली ॲज युजल. अरे पेंग्विन आहे, ब्राऊन पेंग्विन. हे हे नको, हे हे मला चावू नको. हे अरे बापरे, अरे बापरे, हे वाचवा वाचवा वाचवा. अरे चोथ बुग्गू चावली रे खरंच पायाला बुग्गू. हो चावली पायाला तू. आता आता तुझ्या. चला चला चला. शांततेत म्हटलं निघू पटपट. तर आपला एअरटेलचा पॅक पण संपला होता, तर आता जस्ट त्याला रिन्यू केला आपण. नाही तर आता खाली जाऊन उबरसाठी वेट करावं लागलं असतं, परत रिचार्ज करा हे करा, म्हणून घरातल्या घरात आपलं वायफाय, तर वायफाय सोबतच आपण कनेक्ट करून पटपट रिचार्ज करून घेतलं. ऑटो बुक केली आपण उबरवरून आणि ती येईलच आता 2 मिनिटात. काही ना काहीतरी येत राहतातच गोष्टी. ठीक आहे, आता उबर कस्टमर केअर सर्व्हिसला कॉल केला, म्हणजे तेच ड्रायव्हरला कनेक्ट झाला कॉल, तर ते 2 मिनिटावरून येणार होते, आता त्यांना 9 मिनिटं दाखवतात. बघू आता थोडाफार खाली टाइमपास करू, ऑटो यायचा वेट करू, ऑटो आली की मग जाऊ. ऑटो कधी येणार? कुठे आहे? हा चुकून बिल्डिंगच्या इथून आपला इथं मेन रोडवरती आलाय. आता इथं आत घुसू तरी कसा, इथून ऑटो ठेवले.
झोप झाली आहे ना आपली दुपारी? हा, <laughs> तुम्ही जस्ट जाता जाता मेन हायवेवरून आपण जस्ट यांना सांगितलंय दादाला की एक मिनिटाच्या साईडला या, तिथं अवेलेबल असेल तर आपण आता युकेलेले घेऊन टाकू, नसेल तर आया का युकेलेले? टाइम नाही नाही आले अजून. तर त्यांनी परत माझे डिटेल्स लिहून घेतले. चलो चलो, नाही, thank you. ते बोलतात ते आज रात्रीपर्यंत येईल आलं तर. हे असं कशाला पाणी पिते बेटा? आज रात्रीपर्यंत येईल आलं तर, नाहीतर मग उद्या. हॅलो, हा मम्मी कुठं आहे?
हॅलो बेटा. हा, मी घरीच आहे बेटा.
घरीच आहे ना?
हा हा हा.
हा येतो मी, खाली आहे.
खाली आहेस? Okay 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 okay, fine fine fine.
कोण होता? आजी होती. नॉक कर, नको करायला जा.
Where have you been बेटा? हं? तू कुठे चालली?
ही चप्पल काढू दे ना मम्मी.
थांब, मी काढते ना, बसू दे ना तिला आधी. तुला केश आले बेटा.
हो.
हे मिळाल्याबद्दल सॉरी. मी तुला हे आणते ना.
काय?
आरती उतर.
नको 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 नको, फक्त हे बघ हे.
अरे बेटा, कॉंग्रॅच्युलेशन्स, व्हेरी हॅपी बेटा. I am proud of you बेटा.
Thank you.
जे काही यूट्यूबने तुला दिलंय ते खूप आनंदी आहे मी.
मम्मी.
आणि ज्या लोकांनी तुला लाईक केलं त्यांनाही मी खूप मोठा आणि भरभरून मी शुभेच्छा देते.
तिलाच आहे, तिला आणि पूजाला जास्त करून.
आणि पूजालाही देईन आणि माझ्या <laughs> भावाला पण देईन. पूजा, भाव्या and Harshal family and with me <laughs> I proud of you बेटा. मी खूप खुश आहे.
त्याला कालच फ्रेम केली, कशी दिसते फ्रेम ती?
खूप छान आहे बेटा.
आणि happy Mother's Day belated.
Belated <laughs> belated happy Mother's Day.
Happy Mother's Day, happy Mother's Day mummy.
Thank you, thank you बेटा. असंच पुढे जा, सदैव सुखी राहा. तुझी कारकिर्दी अजून वाढू दे, हीच माझी शुभेच्छा. आनंद आहे मी. हॅपी.
अरे happy Mother's Day, happy Mother's Day baby.
Happy. हे का बेटा, पप्पांचं आहे. तू पप्पांना तू अशी करते ना, बाय अशी करते ना, हाय हाय बाय बाय करते ना तू सगळ्यांना, त्याचं गिफ्ट आहे.
तिचंच आहे.
हर्षण पूजा आहे ना तुझं हे.
काय
इकडे आहे बेटा, मला दे.
माझ्याकडे आणून दिली.
<laughs> मी घेते, माझ्या इथे लावते फोटो फ्रेम.
चाल, अभ्यास करायला चालू झाली इकडं. काय समजतंय का? हा तो Johnny eating sugar, telling lies, open your mouth.
चेवरुशा मावते, चेवरुशा मावते. ते युकेलेले घ्यायचे त्याच्यासाठी जायला आता.
कुठे बेटा?
ते छोटं गिटार असतं.
अच्छा अच्छा अच्छा.
ते वाला बघायचं.
हे नको का तुला? आधीच आहे ते?
नको, ते मोठं कुठं प्रवासात नेता नाही येत, म्हणून मला छोटं वाला घ्यायचं.
अच्छा अच्छा, ते छोटस बघ, एवढंच आहे ना, असं काहीतरी छोटस असं धून वाजवतात ते.
हा हा हा, ते छोटं वाला असतं असं. हा.
अच्छा अच्छा, चालेल, ते पण खूप छान वाटतं मला. दादा, माझी सोनाली आहे ना गं? कुठे गेलेली का?
निघतो मग मी लवकर.
पुण्याला गेलेली? नाही नाही, आता मी तुझ्यासाठी स्पेशल चहा आणि वड्या तळले.
नाही, मी चहा सोडलाय मम्मी, चहा सोडलाय मी.
कोथंबीर वडी आहे, ती खा. मला हा? नाही नाही, कोथंबीर वडी आहे, ती फ्राय केलेली आहे, ती खा. आणि पप्पा हे दोघे येणार आहे तुला कॉंग्रॅच्युलेशन करायला, म्हणून बोललेत की ह्याला जाऊ देऊ नको, मला लगेच फोन कर.
आपल्याला कमेंट्स येतात की तुझ्या वहिनी का नाही आहेत व्हिडिओमध्ये, दिसत नाही ते ना, ते थोडंसं शाय फील करतात, थोडंसं त्यांना लाजतात.
<laughs> लाजतात बेटा ते.
त्यामुळे मी येईल का उचलता पार्टी लोक.
आयो, पण भेटभाज्याने स्वागत करूया का तुझं?
नको, तसलं काय नको.
अरे काय झालं त्याच्यात? आंबा पाहिजे,
फॉर मी फ्रेंड्स, तुम्ही बघितलं असेल, जास्त करून कधी सेलिब्रेट करताना मला बघितलं नसेल तुम्ही. I am mostly inspired by Tathagat Gautam Buddha. Happiness, sadness equal. खुशी होते कित्येक खूप साऱ्या गोष्टींची, बट आहे अजून खूप सारं गाठायचं आहे. जेव्हा खूप सारं होईल ना, ज्या मनातल्या गोष्टी आहेत त्या त्या दिवशी आपण सेलिब्रेट करताना दिसू. ते पण असं सेलिब्रेशन जे आजूबाजूवाल्यांना, सोबतच्यांना जे पण आहे आणि आपल्या पण लाईफमध्ये, बघणाऱ्यांच्या पण लाईफमध्ये थोडीफार तरी व्हॅल्यू काहीतरी ॲड करेल, त्या टाईपचं सेलिब्रेशन.
जाऊया तुझ्यासाठी. आपण असं सेलिब्रेट करूया, काहीतरी गोड खाऊन किंवा काही दान धर्म करूनही करूया.
नको. गोड. मला कर दान धर्म, मला युकेलेले घेऊन घे.
लायक ठरलेला आहेस तू. ऑफिसमध्ये सुद्धा तुला खूप मोठ्या मानाने सन्मान केला की पूर्ण टीम मध्ये चांगलं काम केल्याबद्दल तुला बक्षीस मिळालेलं आहे.
भेटला, दोनदा भेटला ते आपलं.
प्रथम स्थानी तू फुटबॉलला मान दिलेला, तिथे तुला ट्रॉफी मिळालेली आहे, है ना? आणि हा कॉलेजमध्ये मिळालेले, बॉक्सिंग मध्ये तू उतरला होतास तर तेव्हाही तुला ट्रॉफी मिळालेली आहे.
कॉलेजमध्ये. बॉक्सिंगचा पण भेटलेला आहे.
आणि उदंड आयुष्य लाभो बेटा, कारण प्रत्येक ह्याच्यामध्ये तू प्रोत्साहन घेतलेलं आहेस. आज तू शून्यातून विश्व निर्माण करतोस बेटा, कारण तुला कोणाची मदत नाही <laughs> बाबू, त्याच्यातही तू पुढे चाललायस, म्हणजे मान मिळवलायस कुठेतरी. प्रत्येक ट्रॉफी तू जपून ठेव, कारण तू कोणताही गेम खेळतोस तो पुरेपूर उतरतोस बेटा. ऑफिसमध्ये जी तुला ट्रॉफी मिळाली, काय मिळाले ना, मान सन्मानाचं काही पत्रक भेटलं, मेरिट अवॉर्ड भेटणं खूप कठीण आहे बेटा.
ते मेरिट अवॉर्ड भेटला मला.
एवढ्या टीम मध्ये तुला लायक केलंय तू चांगलं काम केल्याबद्दल. नाही की तू प्रत्येक काम मनापासून करतोस आणि ते जपून करतोस, तसाच काम करत राहा.
भाव्या, हो या,
आणि लायक ठर बेटा. असाच म्हणजे हसत राहा, खेळत राहा. मला तर वाटतं तू सिंगिंगला सुद्धा जा, कारण तिथेही तुझा नंबर येईल, कारण तुझ्या आवाजात काहीतरी टोन आहे.
मग त्यासाठी उकेलेले घ्यायचा मला.
युकेले तू घे.
आणि लय गरम होईल मम्मी. तर आपण दुसरं जे करायचा विचारात आहे त्यासाठी मला हुडी नाही तर जॅकेट किंवा काहीतरी मोठं लागणार आहे.
अरे
तर मम्मीने असे काय दोन आणले ते, बट हे I think mummy नाही होणार. आणि इतकं माझी आंघोळ होईल आतमध्ये गरमीमध्ये ह्याच्यात बसतो.
खूप गरम होईल. अरे बाळा, हे चांगले, ग बस.
लेदर जॅकेट नाही नाही नाही.
बघ, मी सगळं जेवण बनवलं. ही कोथिंबीर वडी आहे बेटा, कोथिंबीर वडी बनवली आहे तुझ्यासाठी खास कशी.
नको. आता मम्मी चहा वगैरे बनवायला लागली, वडी बनवली फ्रेंड्स गरम गरम. तर मी एकच खाऊन निघतो, कारण की आपल्याला निघायचं आणि घरी पोहोचायचं, नाही तर लेट होईल मम्मी, तर जास्तच लेट होईल.
प्लीज
तसं पण इलेक्शन आले फ्रेंड्स, तर आपल्याला तिकीट घ्यायला इथेच यावं लागेल. तर मग वोटिंग करायसाठी पण इथेच यावं लागणार आहे. पण पुन्हा येऊ मम्मीकडे, आत्तासाठी निघू.
बाळ, असं नको करू, दोन तरी वड्या खा बेटा.
नाही मी खातो, हे काय एक खातो मी.
कोथिंबीर वडी आहे आणि कॉफी पी म्हणत होते तू, घाई करतो आहेस.
नाही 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 नको, कॉफी वगैरे पण राहू द्या.
माझ्या भावा त्याची गिफ्टेड मी देईन तुला.
मी घेतो आता मम्मी जाता जाता.
मला हा
नाही मम्मी बोलते इथं जवळपास हॉटेल आहे, आपण तिथे जाणार होतो सेलिब्रेट करायला, बट मम्मी नंतर आता निघावं लागेल. तर आणि अजून एक क्वेश्चन होतो, मम्मी डोळ्यावरती चष्मा का लावते? लाईट डोळ्यावरती पडल्या तर मम्मीचं डोकं दुखायला लागतं, प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मम्मी मग चष्मा वगैरे लावते, शेड लावते, डार्क शेड किंवा एक नंबरचा पण चष्मा आहे.
माझ्याकडून तुला गिफ्ट ते लेले काय दादरला वगैरे बघ जरा चांगल्या क्वालिटीचं.
युकेलेले नाही आता तिथं बोलले त्याच्याशी ते आणून देतील.
मग
तर फ्रेंड्स मम्मीकडून गिफ्ट युकेलेल्याचा बरं हो नक्की.
गिफ्टेड you केलेले, मला आनंद होईल. ठीक आहे, अति आनंद. ठीक आहे, बाय बाय बाय.
बाय.
हे पहिलं बाय करते मला. बाय बेटा.
आलंच तिकीट वाला कोणी तर बघ माझ्या पण नावाचं भेटतंय का. ठीक आहे. याच गोष्टीचं आपल्याला थोडंफार टेन्शन होतं ट्रॅफिकचं, जे आता भेटलं. बांद्रा साईडला जाणारा हायवे पूर्ण पॅक. बस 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 भेटते आपण.
पॅन्ट बरी शोधलीस कुठून ती?
त्यालाच भेटली निघताना.
शायनिंग मारते तू. खास वाटते.
पूजाच ऑफिस कलिग या.
हाय.
काय काम करते पूजा ऑफिस मध्ये?
काही नाही, फक्त सगळ्यांना धमकी देत असते आणि ओरडत असते. आजच माझी मॅनेजर तिची ऍक्टिंग करून दाखवत होती आणि माहिती आल्याला ती अशी त्याच ह्याच्यामध्ये चालते ना, त्याच ह्याच्यामध्ये मी तिला घाबरताना बघितलं खूप जोरात.
आज
काल बघितले तशी ते
आज चिखल वगैरे.
मी एकाला असं अडकवून ठेवलं होतं लावायला, असं बघायला. बघायला. छान वाटते पूजा.
8 वाजत आले आता, तर आपल्याला निघावं लागेल युकेलेलेसाठी तिथे तरी, नाहीतर मलाडला तरी. काही करून आज युकेलेले आपण घेणारच आहोत. आपण पोहोचलो आहोत ब्लाऊजच्या दुकानामध्ये. पूजाला 2-3 दिवस झाले आपण येतोय, बंद आहे बट आज चालू आहे. पूजा तिला बघते का मी ते बघून आलो पटकन. उगाच नसेल तर मग परत डबल चक्कर होईल. युकेलेले बोलायला भाव्याला तिथे सोडून पूजा सोबत मी आलोय फ्रेंड स्टोअरवरती. आता ते बोलतात एकदा कॉल करून कन्फर्म करतात ते युकेलेले कधीपर्यंत येऊ शकतो. जर नाहीच तर मग आपण जाणार आहे सीधा मलाडला. थोडा वेळ आहे यायला. जो युकेलेले घेऊन येणार तो ॲक्च्युली रस्त्यामध्ये आहे. तर 9 9:30 होतील येता येता. तो घरी जायला आता हे 9:15 9:30 पर्यंत येणार आहे.
उद्या येऊया.
नाही ना घ्यायचे तर आजच.
मग तू ये एकटा.
कुठे जायचा
ते त्या दिवशी बेडशीट.
आज तर बेडशीटवाला पण नाहीये. म्हटलं ना कोणतीच गोष्ट एका दिवसात घ्यायला निघालो आणि भेटील असं होणारच नाही. जसे छोट्या पेस्ट्री असतात ते घ्यायला आली आहे पूजा आतमध्ये.
पेस्ट्री दे ना.
काय मग येते बघ.
युट्यूब, हा मी पण तेच बघितलं. तुमचं चॅनल बघतो आम्ही, सगळे व्हिडिओ बघितले
Thank you. तुमचं नाव काय?
संस्कृती. सर्व व्हिडिओ बघितले, सर्व म्हणजे सर्व.
Bye bye. चला बाय बाय.
हे
आहे ते आहे इथेच आहे. 9 वाजत आले. तर आपण घरी तर पोहोचलोय फ्रेंड्स आणि आता पाणी विणी भरायला चालू केलंय. 9:15 वाजेपर्यंत आपण वेट करणार आहे त्यांचा कॉलचा. नाही झाला की मी जाईल त्यांच्या दुकानामध्ये पर्सनली, कारण की पूजा मला पाहिजेल आहे. तशी दिसायला सुकडी आहे पण अंगात ताकद आहे. घरबीर आवरलं, पाणी विणी भरलं एवढं सगळं, आणि आता पाण्याच्या बाटल्या पण भरते उभा राहून. 5 मिनिटं किचनमध्ये उभा राहिलो ना घामाघूम मी लगेच बाहेर निघतो. पण इथं बघा, काम करायला पूजा ना काय कारण नको, बस काम. आणि तेच काम जेव्हा मी नाही करत ना आणि मग ते रखडून जातं, राहून जातं, त्यामुळे मग थोडाफार ते बोलते. कोण आणलंय मॅचिंग मॅचिंग पडदा? काय पडद्यामुळे आता चांगला लुक यायला लागला आतमध्ये भिंतींवरती. 9:30 होता ते फ्रेंड्स आणि अजून काय आपल्याला कॉल आला नाही त्या दुकानातून. आपण एकदा जाऊ पर्सनली दुकानामध्ये जाऊन चेक करू. ते बोलतात ते चाललेत आणायला. अजून थोडं 10-15 मिनिटं आपण थांबू, ते घेऊन येतीलच तोपर्यंत. तर फ्रेंड्स आपला आलाय फायनली केलेलं 4 स्ट्रिंग.
एक लाईटमध्ये आणि एक डार्कर. ह्याची थोडी डिझाईन वगैरे पण दिसते. लाईटपेक्षा आपण आता सध्या कन्सिडर करतोय डार्कवाला, कारण की त्याला साईडनी बॉर्डर वगैरे पण आहे. चेक करा हा एक बार बघा 2000. चलो, thanks thanks friends. Finally आपल्याला युकेलेले भेटला. हे शॉप ह्याच्यासाठी आपण जास्त करून प्रिफर केला, कारण की हे प्रॉपर इन्स्ट्रुमेंटचं शॉप आहे आणि इथं रिपेअर्स वगैरे पण होतात, त्यामुळे ट्रस्ट वाटलं म्हणून मी आलो इथे. आपण इथून घेतलं युकेलेले.
हे काय आहे?
अरे, असं स्नॅक्स आणलाय घरी, शेव चिवडा वगैरे.
हे काय आहे?
त्याची बॅग युकेलेलेची.
मला येतं वाजवता.
अरे मग येणार नाही असं होईल का?
अरे.
हे हर्ष येतेस ना?
हा कुठून? हा हा नाही, तुला वाजवता येतं तर तिथूनच उत्पन्न करतो नवीन वाजवायचा.
अरे पण ते हे लूज करायचं असतं ना.
ते टाईट करायचं असतं, लूज ते स्ट्रिंग्स आपल्या हिशोबाने. मला पण काही एवढी आयडिया नाही फ्रेंड्स, एकदम बेसिकपेक्षा पण 0.1%चा कधी आलं तर, बट नाही, आता मी ह्याच्यावरती प्रॉपर प्रॅक्टिस करेल. झिरोपासून आपण सुरुवात करणार आहे युकेलेले शिकायला आता. आणि thanks a lot mummy, Tu vlog ऑफकोर्स बघत असशील तर रिअली रिअली thanks.
थांब थांब.
खूप साऱ्या गोष्टी आहेत जे मी लहानपणापासून मम्मीला बोलत आलोय, हे घेऊन दे, हे शेवटचं, हे घेऊन दे, ह्याच्यानंतर काहीच नको, हे घेऊन दे, ह्याच्यानंतर मी काहीच मागणार नाही. पण त्या गोष्टी कधी शेवट कधी आलाच नाही. सिल्वर प्ले बटन आल्याच्या खुशीने मम्मीने मला एक गिफ्ट दिलं, तर
हे
I will work on it आणि त्याचा परिपूर्ण उपयोग करेल. हां, कसा वाटला फ्रेंड्स आपला युकेलेले नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. थोड्या वेळात आता जेवून घेऊ, त्यानंतर आपण कलर एक लाईटमध्ये पण होता, पण हे कसं डार्क आहे ना आणि याला चांगली बॉर्डर वगैरे आहे, तर थोडासा लुक.
हे पण कलर दुसरा नव्हता का? अरे पण कलर दुसरा घ्यायचा होता ना.
दोनच कलर आहे त्यांच्याकडे सध्या, त्यांनी पण लाईटमध्ये होता याच्यामध्ये.
दुसरा कलर कोणता होता? मग तो घ्यायचा ना.
आणि हा डार्क वाला बघ ना, बॉर्डर चांगली दिसतो व्हाईटमध्ये.
तुम्हाला काय वाटतं, हर्ष एका हप्त्यात शिकेल का? मला तर वाटत नाही की हर्ष एका हप्त्यात शिकेल. जर तुम्हाला वाटत असेल हर्ष एका हप्त्यात शिकत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.
भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये.
भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye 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 bye.
खाली कर, खाली कर. Friends, आज आपण गेलो होतो मम्मीकडे सिल्वर प्ले बटन दाखवण्यासाठी, belated happy mother's day wish करण्यासाठी देखील. मम्मीने सिल्वर प्ले बटन बघितलं, खुश झाली. तिने तिच्याकडून बक्षीस म्हणून सांगितलं युकेलेले माझ्याकडून घे. हा असा काय होता आजचा दिवस फ्रेंड्स. होप सो तुम्ही एन्जॉय केला असेल ब्लॉग. भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन एका गोष्टीसोबत जे आहे इथे डोक्यामध्ये, काय आहे ती समजेलच उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय. ओ तेरे संग यारा बहारा तेरा हो जाऊं जो तू कर दे इशारा. ह्याच्यासोबतच आपल्याला हे लवकर शिकायचं आहे, म्हणजे त्या गाण्यासोबत त्याची पण प्रॅक्टिस करू, त्याच्यासोबत हे वाजेल ना छान वाटेल.